नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. उपवासाच्या दिवशी खिचडी किंवा साबुदाणा खाऊन कंटाळा येतो किंवा काहींना त्रास होतो साबुदाण्याने, तर त्यांच्यासाठी असा उपवासाचा डोसा हा उत्तम पर्याय आहे. तर त्यासाठी आपण आज बनवणार आहोत क्रिस्पी असा उपवासाचा डोसा, एकदम जाळीदार झालेला आणि कुरकुरीत डोसा कसा बनवायचा चला तर बघूया. तर डोसा बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या भगर घेतली आहे आणि एक छोटी वाटी साबुदाणा. भगर या वाटीनं मोजून घेतली आहे मोठ्या दोन वाटी, आणि त्यासाठी ही छोटी वाटी एक वाटी साबुदाणा आणि एक वाटी शेंगदाणे घेऊ. हेच प्रमाण ठेवायचं, एकदम मस्त कुरकुरीत डोसे होतात त्या प्रमाणात. दोन मोठ्या वाट्या भगर आणि एक छोटी वाटी साबुदाणा आणि एक छोटी वाटी शेंगदाणे. आता याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि हे सगळं बुडल एवढं पाणी टाकून याला दोन तासासाठी भिजत ठेवू. आता इथे दोन तास झालेले आहेत, छान फुगलेत आपले शेंगदाणे, साबुदाणा पण भिजलाय. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ आणि दळून घेऊ. तुमचं जसं मिश्रण असेल त्याप्रमाणे एक एक बॅच किंवा दोन बॅचमध्ये याला दळून घ्या. मी दोन वेळेस दळून घेणार आहे. एकदम बारीक असं दळून घ्यायचं, याच्यामध्ये भगरीचे कण नाही राहू द्यायचे अजिबात. मऊ असं मिश्रण करून घ्यायचं एकसारखं. आता दुसरी बॅच पण दळून घेऊ. तर इथे दळून झालं आपलं सगळं हे भगरीचं मिश्रण आणि एकदम मऊ असं एकसारखं दळून झालेलं आहे. याच्यामध्ये अजिबात भगरीचे कण राहिलेले नाही आहेत, असंच दळून घ्यायचं आहे. आता याला दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवू परत आणि दहा पंधरा मिनिटानंतर डोसे करायला घेऊ. तर पंधरा मिनिट झाकून ठेवलं होतं हे मिश्रण. याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ चवीनुसार. तुम्हाला याच्यामध्येच मिरची टाकायची असेल तरी हिरवी मिरची वाटून टाकू शकता, तिखट करायची असतील तर. ते थोडंसं घट्ट वाटतंय मला, आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू. असं मिश्रण पातळ केलं ना एकदम मस्त कुरकुरीत डोसे होतात. आता इकडे आपला तवा तापलाय, त्याच्यावर तूप टाकून घेऊ आणि तूप सगळीकडे पसरून घेऊ. आणि त्याच्यावर बॅटर ओतून घेऊ. सगळीकडे असं बॅटर टाकून घेऊ, अगोदर कडेने आणि नंतर मध्ये असं सगळीकडून बॅटर टाकून घेऊ. छान असे जाळीदार आणि कुरकुरीत डोसे तयार होतात. असं प्रमाण घेतलं आणि असं बारीक वाटून घेतलं एकदम मिश्रण. म्हणजे उपवासाच्या दिवशी खिचडी खायचा खूप कंटाळा येतो.
त्याला दोन मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं. तर झाकण काढू आणि एखाद्या मिनिटानंतर याला उलटून घेऊ किंवा कडा सोडल्या की मग उलटून घ्यायचं. झाकण काढल्याबरोबर याला उलटायचं नाही, नाहीतर आपला डोसा मोडू शकतो, तुटू शकतो मधून. बघू शकता मस्त अशी जाळी पडली आणि कलर पण छान आला आहे आपल्या डोशाला. आता याला दोन्ही बाजूने मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ. छान असं दोन्ही बाजूने भाजून घेतलाय. बघू शकता कलर आणि जाळी एकदम मस्त आली आहे. आता हा डोसा काढून घेऊ आणि याच पद्धतीने दुसरा डोसा करून घेऊ. ज्यांना खिचडी आवडत नाही किंवा चालत नाही त्यांच्यासाठी हा छान पर्याय आहे भगरीचे डोसे. तुम्ही पण एकादशी उपवासाला नक्की करून बघा. आणि आपण जेवढं प्रमाण घेतलं आहे भगरीचं आणि शेंगदाणा साबुदाणाचं, त्याच्यामध्ये दोन व्यक्तींना एकदम भरपूर असे डोसे होतात. बघू शकता दुसरा पण डोसा आपला मस्त झालाय. याला पण उलटून दोन्ही बाजूने भाजून घेऊ. एकदम कुरकुरीत असा जाळीदार डोसा तयार झालाय. तुम्ही पण उपवासाला या पद्धतीने डोसे बनवून बघा. हे डोसे तुम्ही शेंगदाण्याच्या आमटीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत पण खूप छान लागतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.